नाशिक येथील प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी मंत्री महोदय यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामोल्लेख न केल्याने वनीकरण विभागातील महिला अधिकारी यांनी संताप व्यक्त करून कार्यक्रमस्थळी गोंधळ घातला. काही वेळानंतर वरिष्ठांच्या आदेशानुसार उपस्थित महिला पोलिसांनी सदर महिला अधिकारी यांना ताब्यात घेतले.
मग बाबासाहेबांचं नाव आहे जो संविधानाला कारणीभूत आहे, त्याला तुम्ही संपवायला निघालाय. पालकमंत्र्यांची फार मोठी चूक आहे मॅडम, मी तर माफी मागणार नाही, पण पालकमंत्र्यांनी त्यांची ही चूक पदरात घ्यावी.
नाही नाही, आता राहू दे, जसं आहे तसंच राहू दे, राहू दे.
मला मीडियाशी घेणं नाही मॅडम, मला सस्पेंड केलं, मी वाळूच्या गाड्या उपसील, मी माती काम करीन, पण मी बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही. मला सस्पेंड करायचं करू शकता मॅडम, बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही. सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत, पण लोकशाही मॅडम, तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात, पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे. कोणताही जातीभेद नाही, सगळी समानता त्यांनी दिली आहे.
गाडी आणा ना तुमची गाडी आणा तिकडे न्यायची.
आमचे कानातूनच होते बाबासाहेबांचं नाव आता तरी भाषणात येईल, मग तरी भाषणात येईल. ज्या लोक संविधानाला लोकशाहीला कारणीभूत नाही त्यांची नावं वारंवार घेतली गेली.
अरे क्राईम ब्रांच घ्या गाडी घ्या एक.
मग जो संविधानाला कारणीभूत आहे तो प्रजासत्ताक दिनाचा जो मानकरी आहे त्याचं नाव भाषणात का नाही?
कोणाची गाडी आहे?
एकतर मी त्यांना रिक्वेस्ट करायला जाणार आहोत, झाडं तोडू नका.
कोणाची गाडी आहे? अरे माझी गाडी असेल ना रे, ट्रॅफिकची गाडी आण रे. नाव सांगा.
मी पोलीस स्टेशन सावर्डेकर सर.
सावर्डेकर सरांचा नंबर काढा रे.
मला
गाडी गेली आपली गाडी.
बाबासाहेब आंबेडकरांचा जय जयकार व्हायला पाहिजे होता आज प्रजासत्ताक दिन. आणि एक नागरिक म्हणून माझी मागणी रस्ता आहे.
आपण शिस्तीत सांगितलं पाहिजे ना, शिस्तीत सांगायला पाहिजे आपण.
मॅडम भेटते ना
सांगू ना.
माईक मागत होत्या, ऐका ना, ते माईक मागत होत्या पण त्यांना दिलं नाही गेलं. आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं होतं मॅम, आम्हाला आमचं म्हणणं मांडायचं.
मॅडम, त्यांना मिनिटा मिनिटाचं फुरसत नसते लगेच. अहो चला ना, मला जेलमध्ये घेऊन चला ना.
आज ऐका ना, आज खाकी वर्दी असेल किंवा आपण इतर एवढी पब्लिक आहे,
ए गाडी आण ना.
आम्ही खाकी वर्दीवर मतदान करू शकतो, मग खाकी वर्दीवर आम्ही मत नाही मांडू शकत.
कोणापुढे आहोत आपण? कोणापुढे आहोत मॅडम? फक्त बाबासाहेबांपुढे मांडायचं होतं मॅडम ना, बरोबर म्हणणं मांडायचं होतं ना, पण माईक दिला नाही गेला ना त्यांना, म्हणून ते
चला ना मॅडम, मी स्वतः येते, तुम्ही पकडू नका, मी गाडी घेऊन येते. मी येते, मी येते मॅडम. मी मान्य करते.
पोलीस स्टेशनला, पोलीस स्टेशन.